या पाखरांवर तुम्ही अनंत उपकार केलेत, ओंजळभर पाणी प्याला तर तळे चवदार केलेत. ज्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अहोरात्र संविधान लिहून या भारत देशाला एक सुंदर असा दागिना प्राप्त करून दिला, या भारत देशाला गणराज्य करून दिलं, अशा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी सामाजिक सत्याग्रहाचा पहिला सत्याग्रह महाड या ठिकाणी झाला, अगदी त्याच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे तथाकथित आणि स्वयंघोषित नेते जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडण्याचं धाडस त्या ठिकाणी केलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला त्यांनी त्याचं प्रायश्चित्त करण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्याकडनं अनावधानाने आणि उत्साहाच्या भरात झालं. अहो आव्हाड साहेब, तुमच्याने अनावधानाने उत्साहाच्या भरात तुम्ही महापुरुषांचा अपमान करणार का? याचं उत्तर तुम्ही प्रथम त्या ठिकाणी द्यावं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचं संविधानाच्या प्रती असलेलं प्रेम आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती असलेलं समर्पण हे नाटकीय आहे. हे संपूर्ण नाटकीय प्रेम आणि नाटकीय त्या ठिकाणी समर्पण या संपूर्ण भारताने त्या ठिकाणी बघितलेलं आहे आणि त्यांचा हा नाटकाचा बुरखा टराटरा फाटलेला आहे असा मी त्या ठिकाणी समजतो. काल त्या निंदनीय घटनेने अतिशय मनाला वेदना झाल्या आणि ज्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण भारताला संविधानाच्या माध्यमातून न्याय, समता, बंधुता प्रदान केली, अगदी त्याच बाबासाहेबांचा अपमान या शरद पवार गटाने त्या ठिकाणी केलेला आहे. आम्ही या भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून आणि संकटमोचक नामदार श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण युवा मोर्चा त्या ठिकाणी जन आक्रोशित आहे आणि आव्हाडांना आम्ही आव्हान करतो की त्यांनी तात्काळ सर्व पदांचा राजीनामा द्यावा आणि थोडीशीही तुमच्यामध्ये शिल्लक असेल जाणीव, थोडीशीही शिल्लक असेल तर तुम्ही या राजकारणाचा परित्याग करून, या संसाराचा परित्याग करून तुम्ही हिमालयात निघून जावा आणि तिथे जाऊन आत्मक्लेश करावा, अन्यथा भारतीय जनता युवा मोर्चा तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही. हे आमचं आव्हान आहे. कारण भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता आणि भारतीय जनता युवा मोर्चाचा प्रत्येक कार्यकर्ता हा संविधानाच्या प्रती समर्पित असलेला कार्यकर्ता आहे. संविधानात दिलेले मूलभूत हक्क, कर्तव्य जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम अहोरात्र त्या ठिकाणी करत असतो. तो कार्यकर्ता तुम्हाला कुठेही रस्त्यावर फिरू देणार नाही, हे आम्ही त्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो. आणि पुनश्च एकदा संकटमोचक नामदार श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून या कृत्याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि आव्हाडांना पुनश्च एकदा आवाहन करतो की तुम्ही या राजकारणाचा त्याग करून, या संसाराचा त्याग करून आत्मक्लेशासाठी हिमालयात निघून जावं.